नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो शिरजगाव कांदा मार्केट. लिलाव दुपारचा 28 जून 2025. चोपडा माल आहे, बघू शकता. चोपडा माल आहे. ओ काका, काय भाव गेल चोपडा? 555 रुपये गेले. टोकन दाखवा, टोकन. 455 रुपये गेले. गोल्टी, गोल्टी, गोल्टी का भाव गेली? हा, 600, 600 रुपये गोल्टी गेली. बिस्किट कलर माल बघू शकता. काय भाव गेले? 1075.
80 रुपये तेवढा बरं.
1075 रुपये.
इमानदारीने जा, म्हातारी बाणी आहे याड्या.
बिस्किट कलर आहे, 60-65 mmचा माल आहे, बघू शकता. हो दादा, काय भाव गेले? 1150 गेले. 1150 रुपये गेले. चोपडा माल आहे इकडे. गोल्टी मोठा मिक्स. ओ काका, काय भाव गेले? 350 रुपये. 350 रुपये गेले. बिस्किट कलर आहे. काय भाव गेले?
730 रुपये.
730 रुपये. 730 रुपये गेले. चोपडा माल आहे. चोपडा माल काय भाव गेला? 611 रुपये. टोकन द्या ना. 611 रुपये गेले. मोठा माल आहे चोपडा. 611 रुपये गेले. दादा, दादा कुठले? भायगाव बिलोनी. भायगाव बिलोनी, बिलोनी भायगाव.
भायगाव.
चोपडा माल आहे. हे का भाव गेले? हा, 612. टोकन आहे, टोकन द्या. 612 रुपये गेले. बघू शकता माल. सुपर माल आहे तिकडं. सुपर माल का भाव गेला?
करून घेऊ.
भाव काय गेला?
1401 रुपये.
1401 रुपये गेला सुपर माल. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता. दादा कुठले?
आम्ही नगीना.
पिंपळगावून आलेत. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? पंचगंगाचं आहे का? नाव काय म्हटले, नाव?
नाव महेंद्र सांबारे.
दादा पिंपळगावून आलेत. किती माल शिल्लक अजून?
माल भरपूर आहे ना.
अंदाज?
500-600.
हा?
500-600.
500-600 क्विंटल आहे. दादा पिंपळगावून आले. 1401 रुपये गेले.
मी नव्हते घेतले, मी नंतर
अहो, तुम्ही आमचे पैसे दिले नाही दादा.
बिस्किट कलर माल आहे.
कोण माणूस होता तुमच्या बरोबर?
तो आमचा नव्हता देव.
80 रुपये देऊन गेलो आम्ही, तुम्ही डबल पैसे घेतले.
हा, डबल पैसे.
हो, काय भाव गेले?
1212 रुपये. फार कमी कांदे गेलेले. बाजार खूप ढसळले आहेत.
1200.
शेतकऱ्यांनी काय करावे आता?
कमी.
असं होईल व्यवस्था. व्यापारी परवडून देईन नाही आपल्याला.
शेतकरी नाराज झाले.
शेतकरी नाराज होईल. शेतकऱ्याला कुठं जागा नाही.
बिस्किट कलर आहे.
20 रुपये त्यांना द्या रे बघ तुम्ही.
हे काय भाव गेले दादा?
20 रुपये द्या रे बरोबर.
ओ दादा, हे कुठे गेले शेतकरी? भाव काय गेले आपले? भाव काय गेले?
1212.
1212 गेले. 1212 रुपये गेले. सीट कलर आहे. 55-60 mmचा माल आहे, बघू शकता. काय भाव गेले? 1301 रुपये. टोकन द्या ना. 1301 रुपये गेले. माल बघू शकता. 1301 रुपये. सुपर माल आहे तिकडं. काका, का भाव गेले? 1366 रुपये. काका कुठले?
केळवणीचे.
तिळवणीचे.
हा, इथलेच.
काय नाव म्हटले?
निवृत्ती गायके.
किती माल शिल्लक अजून? माल किती शिल्लक?
हा, अजून 250 अकरा.
माल किती? अडीच टेलर आहे का? कोणतं आहे बियाणं?
ये ना, आता ते काय पाहुणे कोण आणेल.
पाहुण्याकडचं आहे का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. 1366 रुपये गेला.
ये काय देतावर 1200 रुपये जात होते, आम्ही ठुले ते.
65-70 mm. काढले तेव्हा 1200 रुपये गेले ते, आता 1366 रुपये गेले. 1366. मीडियम गोल्ड आहे.
60 रुपये ना.
काका, का भाव गेले? काका, आपला माल आहे.
हो, 70 नाही, तुम्ही काय घ्यायचं तर घ्या, नाही तुम्ही 50 रुपये द्यायला त्यांना पाव.
बिस्किट कलर आहे. का भाव गेले?
1100 रुपये.
1100 रुपये गेले. 1100 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता. सुपर माल आहे तिकडं. सुपर माल आहे. दादा, का भाव गेले? 1370 रुपये गेले. 1370 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता माल. गोल्टी आली, गोल्टी. ओ दादा, गोल्टी का भाव गेली? 600. टोकन द्या ना. 600 रुपये गोल्टी गेली दादा. जे अरे 601 रुपया. गोल्टी बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत. का भाव गेले बा दादा? दादा, कांदे का भाव गेले?
अरे काय मला कोणी
हा, 1244. 1244 रुपये गेले काकाशी कांदे. बिस्किट कलर आहे, चाळीतला माल आहे, बघू शकता.
इकडं सुपर माल आहेत. का बघेल दादा?
1400.
1400 रुपये गेले. दादा कुठले?
सावकुड गंगा.
सावखेडे गंगून आले. नाव काय म्हटलं नाव?
गणेश जावळे.
किती माल शिल्लक अजून?
अजून 40 क्विंटल आहे.
40 क्विंटल आहे का? हे बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे बियाणं? हां, GM. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता. चमक आहे मालाला, कलर आहे. 1400 किती म्हटले?
1400.
1400 गेले. टोकन द्या ना. 1400 रुपये गेले. काळे मामा, शिरजगाव कांदा मार्केट. 65-70 mmचा माल आहे, बिस्किट कलर. दादा का भाव गेले?
1277.
1277. टोकन. 1277 रुपये गेले.
वाढणार.
वाढल वाढल वाढल. मीडियम गोल्टा का भाव गेले?
1227.
1227. 1227 रुपये गेले. मीडियम गोल्टा आहे, मीडियम गोल्टा आहे, बिस्किट कलर. हो दादा, काय भाव गेले कांदे? 1208 रुपये गेले. दादाचे कांदे 1208 रुपये गेले. आपले भाव काय गेले भाव?
1150 रुपये.
1150 रुपये गेले. गोल्टी, गोल्टी का भाव गेली? नंबर एक क्वालिटीची गोल्टी का भाव गेली? हा, शेतकरी कुठे गेले? हा, 1000, 1000 रुपये गोल्टी गेली. नंबर एक क्वालिटी. इकडं सुपर माल आहेत. हे का भाव गेले का दादा? भाव का गेले? हा, 3.75. 1375 रुपये गेले. सुपर माल आहे, बघू शकता माल. गोल्टी 2 नंबर क्वालिटी गोल्टी.
801 रुपये.
801 रुपये गेली. गोल्टी बघू शकता, बिस्किट कलर पण आहे त्यामध्ये. दादा का भाव गेले कांदे? 1255 रुपये गेले. मीडियम गोल्टा सरासरी बरी आहेत. इकडे मीडियम गोल्टा. हे का भाव गेले दादा? ओ दादा, भाव काय गेले?
भाव 13.
1300 गेले. 1300 रुपये गेले.
गोल्टी गोल्टी का बघितली? 800, 800 रुपये गेली गोल्टी. मीडियम गोल्ट आहे, बिस्किट कलरमध्ये. हे का बघेल दादा? 1234 रुपये गेले. 1234 रुपये. मीडियम गोल्टा. हे का बघेल?
1000, 1056.
1000 रुपये. 1056, 1056 रुपये गेले. माल बघू शकता,
मला ओकेजन.
सुपर माल आहे तिकडे. रामराव. का बघेले आज?
14.
1400 गेले. तो टोकन द्या ना. 1400 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता. नंबर एक क्वालिटीचा माल आहे, समक आहे मालाला. 1400 रुपये गेले.
संकेत कुठे?
बिस्किट कलर आहेत. ओ दादा, काय भाव गेले? भाव काय गेले? भाव 1200, 1200 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे. मीडियम बिस्किट कलर. हे का भाव गेले?
1200.
हा,
किती गेले? पाच 1200.
1200, 1200 रुपये गेले. माल बघू शकता. गोल्टी आहेत. ही गोल्टी का भाव गेली हो दादा? 3 नंबर क्वालिटीची गोल्टी. दादा, गोल्टी का भाव गेली?
गोल्टी गेली ना 400 रुपये.
400 रुपये गेली. 400 रुपये गोल्टी गेली. 3 नंबर क्वालिटीची गोल्टी. बिस्किट कलर आहे गोल्टी. मिक्स आहे, मिक्स. हे का बघेल दादा? 475, 475 रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे तिकडं.
पावती.
मीडियम गोल्ट. भाव सांगा, भाव
भाव 12
पाहून सांगा, टोकन पाहून सांगा.
1238.
1238 रुपये गेले. मीडियम शिरजगाव कांदा मार्केट. चोपडा माल आहेत.
65-70 mmचा माल आहे चोपड्यामध्ये.
लय भारी गेलं चोपडे, 5.5 घ्या थोडंसं बोला. काही बॉल द्या ना थोडंसं.
चोपडा काय भाव गेला?
क्या बिका 550 रुपये. क्या भाव आ गया उनको.
काय भाव गेले? शेतकरी कुठे? शेतकरी कुठे गेले? ओ दादा, काय भाव गेले?
550 रुपये गेले, 550 रुपये. लय भारी गेले, काय अडचण नाही.
550 रुपये चोपडा गेला.
असेच कांदे एकदम सडेल कांदे चालले.
शेतकरी 550 रुपये गेले चोपडा.
युट्यूबला चॅनल आहे.
540 रुपये गेले चोपडा माल. 65-70 mmचा माल आहेत, बघू शकता. चोपडा माल आहे, चोपडा माल बघू शकता. का बघेल चोपडा? 600, 600 रुपये चोपडा गेले. दादा कुठले? हा, वैजापूरून आले दादा. चोपडा माल आहेत. इकडं गोल्टी आली, नंबर 1 क्वालिटीची गोल्टी. का भाव गेली?
1161.
हा, 1161 रुपये गेले.
1161.
समक आहे, कलर आहे गोल्टीला, बघू शकता. मोठा मिक्स आहे, मीडियम गोल्ट आहेत. काका काय भाव गेले? 1300. काका कुठले?
उक्कडगाव.
उक्कडगावचे आहे का? 1300 रुपये गेले.
पडणार नाही काही.
सुपर माल आहेत. हे का भाव गेले? 1261 रुपये गेले. 1261 रुपये गेले. मीडियम गोल्टा का भाव गेला काका?
1150.
1150 रुपये गेले. दादाचे कांदे 1150 रुपये गेले. दादा टोकन द्या ना. काय अडचण नाही. 1152 रुपये गेले. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
बिस्किट कलर बघू शकता. इथं पण बिस्किट कलर मीडियम गोल्टा. हे का भाव गेले?
1133.
1133 रुपये. दादा कुठले?
आपेगाव.
आपेगावून आले दादा. 1133 रुपये गेले. गोल्टी 3 नंबर क्वालिटीची गोल्टी का भाव गेली? 500 रुपये. 500 रुपये गेली गोल्टी, बिस्किट कलर.
सुपर माल आहे तिकडं, समक आहे मालाला. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता. दादा, का भाव गेले? भाव काय गेले भाव? 1251, 1251 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बघू शकता माल. कलर आहे मालाला, समक आहे. हे का भाव गेले?
1176.
1176 रुपये गेले. दादा कुठले?
ठोकली म्हणा.
1800 रुपये भाव गेले.
लय ठोकली म्हणा टाक.
1167 रुपये, 1167 रुपये गेले. 65-70 mmचा माल आहे, माल बघू शकता. पर माल आहे, चमक आहे मालाला. दादा, का भाव गेले आपले?
1371.
1371 रुपये गेले. दादा कुठले?
जरूर.
जवळचे. नाव काय म्हटले?
सचिन मग सांगा.
किती माल शिल्लक अजून?
आजचे भाव 1800 रुपये.
200-300 क्विंटल माल आहे.
200-300 क्विंटल माल आहे का? बियाणं कोणतं आहे?
बियाणे नाही सांगता येणार आता.
नाही का? ठीक आहे, जाऊ द्या, काय अडचण नाही दादा, धन्यवाद. 70 mmचा माल आहे, माल बघू शकता. नंबर एक क्वालिटीचा माल आहे, चमक आहे मालाला. काय भाव गेले आपले? 1300 गेले, 1300 रुपये गेले दादाचे कांदे. काय भाव गेले गोल्टी? 701 रुपये, 701 रुपये गेले. दादा कुठले? जरूरचे आहे का? दादा जवळून आले, 701 रुपये गेले. बिस्किट कलर आहेत, बघू शकता माल. काका, का भाव गेले कांदे? हा, 820, 820 रुपये गेले काकाचे कांदे. माल बघू शकता, मीडियम क्वालिटी आहे, कलर आहे मालाला समोर. 1205 रुपये गेले, बघू शकता. माल सुपर आहे. हे का भाव गेले काका?
ठोकली भाऊ लई.
तरी का भाव गेले सांगा ना, भाव काय गेले?
ठोकली.